नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण सगळेजण चाललोय एकविरेला पालखीला. सगळे रेडी झालेत आणि सगळ्यांनी स्कूट्या घेतल्यात. एक दोन तीन, तर सहा जण आहेत आम्ही आणि सगळ्यांनी एक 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 एक. अरे बाबा, चला चला चला. तर आम्ही आता निघालोय, पेट्रोल वगैरे सगळं टाकलंय, आता निघायचंय, दूर राडा करायचा आज. सगळे गोविंदा झाले, गोविंदा पथक एक इकडे आणि एक पुढे. आम्ही निघालोय फटाफट. ब्लॉग एंड पर्यंत बघा, खूप फुल मजा येणार आहे. गाडी आमची फुल गेली बघा.
गाईड आता कव्हर झालं मी पूर्ण, तुम्ही बघू शकता.
हा गोविंदा. मग मित्रांनो आपण सगळेजण निघालो आता. आता खूप मजा येणार आहे. चलो मित्रांनो, प्रवास सुरू नाही झाला तर मुश्किल आमच्या साथ आली.
आधे रास्ते में हमारा जान जाएगा, अभी तेरे भरोसे पे हम लोग है.
तर बघा आमचा टायर टायरची बेरिंग तुटली, पडता पडता वाचला यश.
गाइस, खूप टेन्शन आलाय, नशीब वाचलो.
का कारण गाडी चालवताना एवढा तो हलतोय, कारण बेरिंग आतली जी गाडीची टायर मधली जी बेरिंग असते तीच बेरिंग तुटली.
बेरिंग पूर्ण गेले.
बेकार बेकार काम झालंय.
चालता मध्ये डायरेक्ट याच झाला असता.
बघूया आता कधी होतंय. अक्षय आणि यश आधीच पुढे जाऊन उभे राहिले, ते आमच्या पुढे गेले, त्यांना सांगितलं फोन करून थांबायला, ते थांबलेत.
चला गाईज, आता बघूया, आता रिपेअर करतो हा, तर बघूया पटापट करेल, पाच दहा मिनिटात होईल. तर बघूया मग नंतर काय येते.
तर फायनली मित्र आमच्या गाडीचं काम झालंय आणि आता आम्ही निघालोय. <laughs> आता यश परत कधी गाडी घेऊन नको येऊ. काय गाडी आहे, अख्खी माखवली तिला. आठ वर्ष बोलतोय चालवली, नवीन घे नवीन घे, आता आठ वर्ष चालवली ना. <laughs> चला चला. तर गाडी आता निघालो आम्ही, गाडीचं काम वगैरे झालंय आणि आकाश तापलाय तिकडं, उन्हात उभा आहे तो, तर लवकर या लवकर या. बघूया आता. हो
आला गाडी टायर तुटला असता, टायर तुटला असता आमचा.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय एकविरेला. तर बघा हे जातानाच पहिलं जो कमानी लागते ते पोहोचलोय. अजून मागण्या येत आहेत. चलो काय रे गाडीला काय झालं? चला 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 चलो चलो उदो उदो चला चला. परत बोल ना, काय चोरीला गेले तुझी?
माझी चप्पल चोरीला गेली गाईज.
हा
माझे पाप कोणीतरी घेऊन गेले. आई शपथ त्याला अशी अवदसा लागेल ना, आई शपथ.
<laughs> बाबा
हे पाप याचे आहेत, याचे पाप आहेत.
याचे बाप आहेत.
कारण की यो दरवेळेला
माझे पाप असून तेराशे रुपये दिले चपलीचे, एडिडेसचे होती रे.
साल्या रांडे मला पॅन्ट आणतोय का नाही बाबा तू?
कोणला
तुझा हात जोडतो भाई.
तू रोडीवाल्याकडे गेला.
गेलो आणली.
तर चला मग मित्रांनो, आपले मित्र सगळे पुढे गेलेत. आता पुढे तर गर्दी नाही, पण वरती चिकार गर्दी भेटणार आहे.
जाम गर्दी भेटणार रे.
जाम गर्दी. चला चला
बोला ना त्याला.
मित्रांनो, आपण पायथ्याशी पोहोचलोय आणि पायथ्याचा मंदिर अख्खा बनून झालाय. मागच्या टाइम आलो तेव्हा बनून होता. आता मस्तपैकी आपल्याला दर्शन भेटणार आहे. उदो उदो बघा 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 काय
ज्यांचं दर्शन झालं त्यांनी बाहेर यायचं, जास्त वेळ दर्शनाला जायचं नाहीये. कुमारिका साहिल बाबूराव म्हात्रे पुणे कोळीवाडा या भाविकांना पाचशे रुपयाची देणगी आलेली, मनापासून पाचशे रुपयाची देणगी आलेली, मनापासून धन्यवाद, मनपूर्वक स्वागत. महिलांना विनंती आहे, पुढे महिला त्यांनी कुंकूच्या बाजूने चला आपण आवाजाला लक्ष द्या महिला मंडळ. कैलासवासी ताईसाहेब सीताराम भगत वासी या भाविक हस्ताकडे बावीस हजार पाचशे रुपयाची देणगी आलेली, त्यांच्या मनापासून धन्यवाद.
मित्रांनो, आम्ही आता मंदिर चढायला घेतलंय. मित्र, इथं अक्षय गावट सिंगर खाली उतरलेत ना.
मित्रांनो, जाम गर्दी आहे.
काला
प्रवचन प्रवचन ऐका जरा.
हा, एक्झिट गेटला कशाला उभा आहे तू? बाबा, कसला दुकान आहे या? हा, कसला दुकान आहे? गोट्यांचा.
मी फॅन आहे तुझी आणि मला आवडतं.
हा? काय रे गोट्या, गोट्या काय काय गोट्या?
गोट्या एक बादली पसीना निकलेगा.
एवढा गरम होतोय ना.
उचलून ने ना मला.
ए चलो, ए चलो, ए चलो चलो. ए चलो एकविरा माते की. सोडला. पलापल झाले, पलापल.
नाही, पागल आहे का? मला आधी तीन केसी आहे.
मित्रांनो, आपण पोचलोय. फुल बँड बाजा वाजवत आहेत, गुलाल बिलाल उडवलाय फुल. आज फुल राडा होणार आहे मित्र. ए ए इथं सुरू झालं या. ए, चलो चला चला. तर मित्रांनो, भरपूर क्राऊड आहे, एवढी गर्दी आहे.
ए यश कुठे रे? ए एवढी गर्दी आहे ना इथे. आणि ड्रोन तर बघा किती आहेत. आकाशात विमान कमी असेल एवढे ड्रोन आहेत. दादूस मित्रांनो, आम्हाला मधी जागा भेटलीच नाही नाचायला, म्हणून आम्ही सगळेजण आता बाहेर आलोय. ओ एक नंबर. तर इथं आता राडा करणार आहे. ओ आ, माल कुठे आपली? आपली माल कुठे? तुटली बाई, तुटली आज.
असेल नसेल तर घेऊन जा माऊली, काय नको ठेवू बाप यंदाच्या वर्षात.
नीट खेळू दे मला. लोकांचा पैसा बॅटीला लागू दे, आउट झालो तरी काय, पण बॅटीला लागू दे. शॉट नाही खायचे.
सॉरी. फायनली मित्र, आमचं दर्शन वगैरे सगळं झालंय आणि आम्ही आता आम्ही आता निघालोय. बघा आता खाली उतरायला खाली उतरायला पण एवढी गर्दी आहे. आम्ही आधी उतरून घेतोय, त्याच्यानंतर आम्हाला उतरायला भेटणार नाही. टांगा पलटी. तर मित्रांनो, रस्ता आहे वेगळा आणि आम्ही चाललोय वेगळ्या ठिकाणी, कारण एवढी गर्दी आहे.
दादा वरती आम्हाला नाही तेवढं.
चला चला
गायकवाड प्लीज.
गायकवाड प्लीज. चला चला. बाबा याची केस बघा. चलो चलो. मित्रांनो, आम्ही खाली आलोय आणि आता वाजलेत अं, वाजले सात वाजलेत आणि आता हळूहळू घरी घरी जायची तयारी करायची आहे, कारण एवढी गर्दी होणार आहे, मग रात्री जायला लेट होईल आम्हाला. तर निघाले हळूहळू
हळूहळू निघालाय, जोरात निघाला.
हळूहळू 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 निघालोय. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय घराकडे.
दस का वीस, दस का वीस.
आई शपथ. ए दहाला दोन, दहाला दोन,
धंदा चौपट.
दहाला एक.
ए पन्नास ला एक, दहाला बोलल्या मागतोय. एक वर एक एक.
चला चला लवकर फटाफट फटाफट घरी.
कापा कापी.
मला पला पला सगळं.
तर तर फायनली मित्रांनो आमचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही डायरेक्ट निघणार आहे घरी जायला. आणि लेट पण झालाय, अंधार झालाय आणि आता गाडी मला चालवायची आहे.
हे नाही रे, काय नवस बोललो होतं रे एकवीरेला, काय नवस बोललो होतो.
चप्पल, हे चप्पल कुठे आहे तुझी?
नवस झाला पूर्ण कालच.
झाला का कालच?
हा.
काय ना नवस दिवस काय नाही, याच्यात ठेवलेत काढून डिक्कीमध्ये. मेरा भाय मेरा भाय
ये कवळ्या गाडी चालव.
<laughs> गाडी आता सगळे गाडी चालवायला भांडतील का, गाडी चालव गाडी चालव. शर्मिला आपली. गुड आफ्टरनून गाईज. तर हा कालचाच ब्लॉग एंड करायचा बाकी होता, तर मला येताना व्हिडिओ घेता जमले नाहीत, कारण अक्षाला घाट उतरतानाच वॉमिटिंग उलट्या वगैरे सुरू झालेल्या, तर खूप त्याला बरं नव्हतं. मग नंतर पेट्रोल पंपवरती थांबलो, त्याला जरा गोळी वगैरे दिली, तिथं जरा दहा पंधरा मिनटं आराम केला आम्ही. मग नंतर निघालो, कारण मीच गाडी चालवतो, मागे तो झोपलेला, त्यामुळे एकदम हळूहळू यायला लागलं. आणि रात्रीचा रात्रीचा भरपूर लेट झाला, कमसे कम एक वाजला मला घरी यायला. मग ब्लॉग घ्यायला जमला नाही, आल्यावर तसंच झोपलो. तर ब्लॉग एंड करायचा राहिलेला. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि चॅनलला जर नवीन आला असाल तर फटाफट सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.